नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज रानात काय गेली नाही गेली नाही म्हणजे काय झालं, आज बायचं ह्यांचं काम लवकर आवरलं होतं. बाराच्या बारा बारा वाजता जेवण वगैरे झालं होतं आमचं आणि तेवढ्यात थोड्या वेळात बापू आलं. बापू आलं न मग मी फरशी पाणी टाकलं होतं. मग बापूंची दारी पण चालू होती ना, दार मोडून आलं होतं बापू कोथिंबीर घरी ठेवायला. तर मग बाई बापूंसोबत गेली आणि अजून काय बापू आले नाहीत. दुपारचे दोन वाजले ते इथं. मला वाटले येतील पिशव्या घेऊन, मग बापूंबरोबर जाता येईल, पण अजून काय आले नाहीत. वाट बघते बापूंची, म्हणलं येईन जायला. बापू थांबा ना थोडा वेळ, एक दहा पंधरा मिनटात झालं असतं माझं, पण थांबले नाही. तर तिकडं पाणी पण मग खाली जातं, कारण ना खाली ऊसाच्या रानात पाणी गेलं ना, ऊस लावायचा आहे. त्या ट्रॅक्टर काय म्हणतात ते रोटावेटर असतं, ते रोटावेटर मारायचं आहे. आणि मग थोडंसं पाणी खाली गेलं की काळं रान आहे ती ट्रॅक्टर रवून वगैरे बसतं. त्याच्यामुळं मग बापूंनी घाई केली आणि गेले. असं ते जाऊ द्यात. काय हाय बसली आता एकटीच घरी. आवरलं सगळं काम हे मस्त छानपैकी. कधी ऊन पडतंय कधी आभाळ येते. आणि बऱ्याच दिवसातून वरचं तुम्हाला वातावरण दाखवते. इकडं नाला होता, इकडं पडीक होते सगळं, आता नीट केलं आहे. त्यात मका केली बघा कशी आली, छान वाटेल जशी मका मोठी होईल तशी मस्त वाटेल. इकडं पण अजून दिवाळीला लावलेले माळा काही काढल्या नाही तर तर ह्यांना कधी टाईम भेटेल, ज्यावेळी काम दुसरं बाकीचं चालू करतील त्यावेळी काढतील. कलरचं ही काम चालू केलं आहे. हे इकडून आपली वांगी बसली आता ध्यान राखत घरी. छान वाटतं असं वरती आल्यावरती, बरंच असं लांबवरचं सगळं शेतातलं दिसतं, सगळ्यांच्या पूर्ण येडा दिसतो. इकडून पण समोरून काचत ना पूर्ण सगळं बाहेरचं दिसतं, बाहेरून आतलं काही दिसत नाही. कधी कधी वाटत पण नाही तर काच आहे म्हणून. ते व्हिडिओ काढा म्हणलं. आता दोन वाजता पो अण्णा आणि अनु हे येतील, सव्वा चार वाजेपर्यंत येतात ते. गाडी जातात त्याच्यामुळे, नाही तर गाडी नसली म्हणजे त्यांना जवळजवळ सायकलीला यायला अर्धा पाऊण तास लागतो. बसले कपडे वगैरे वाळत, आता काढून ठेवायचे कपडे हे छानपैकी. आत्ता ऊन पडलं एवढ्या अर्ध्या तासात, नाही तर सकाळपासून आभाळच आलेलं होतं. हाय आता काढायचं हे सगळं म्हणलं झाडून हे काढावं.
समोरचं थोडंसं हे सगळं पोरी काय करतात, वहीची कागदं वगैरे फाडतात, फेकलीच लगे घराच्या कडेने. आता सगळं झाडून गोळा करून पेटवून द्यायचं. एकदा आठवड्यातून एकदा झाडलं की स्वच्छ वाटतं. आणि कोण घरी नाही त्याच्यामुळे आपलं मी दार लावून बसते. बाई मी असले आपलं बसतं दोघी गप्पा मारीत, लिंबाच्या वाट्या म्हणा किंवा ती इकडे येते मी तिकडे जाते. पोरं ही घरी असल्या नाही काय वाटत. आणि झोपायची काही सवय नाही, झोप वगैरे काही येत नाही कधीच आम्हाला. म्हणजे असं बाबा आता हाय टाईम अन झोपावं थोड्या वेळ असं वाटतच नाही, म्हणजे झोपच येत नाही. मग काहीतरी करत बसायचं आपलं. कपडे वगैरे नीटनाटकी ठेवली सगळी घड्या करून. वा बापूंच्या गाडीचा आवाज घेत घेत बापूंची गाडी आली का आली का, पण नाही तर आले. बाईला फोन करते आता, येणार आहेत का घरी विचारते, नाहीतर मग रानात जायचं कॅन्सलच. आता वाजलेत दोन, हो दोन वाजून नऊ मिनटं झालेत आहेत बघा. अजून चार वाजूस्तर तर काय घरी येतो. आणि आज मला वाटतं लाकडीच्या बाजारला जायचे, तिकडं न्यायला काही दोन दोन एकशेच पेंडी काढायची असेल असं वाटतंय मला. आणि कोथिंबीरचं दर खाली आल्यात, बरेच जण विचारतात कोथिंबीर कितीला गेली कितीला गेली. सुरुवातीला काढली होती त्यावेळी पंधरा रुपयांनी पेंडी गेली ती पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी दहा रुपयांनी गेली आणि आता दोन दिवस झालं सात रुपयांनी आठ रुपयांनी जाते असं. कारण बापू भरपूर नेतात, चारशे पाचशे. काल पण चारशे पेंडी मार्केटला नेली होती आणि शंभर पेंड पेंडी एम I D C देऊन आली ती सूर्यनगरीला, एक जणांनी मागितली होती ती देऊन आली होती. खिडकीचा फोकस पडतोय ते कसं दिसतंय. आणि इथं बसलं म्हणजे कसं असं बाहेर बसल्यासारखं वाटतं, कारण पूर्ण राऊंडचं दिसतं, कोण आले कोण गेले कोण कुठं चालले, त्याच्यामुळं काय वाटत नाही. बाहेरच्याला आतलं दिसत नाही बाबा कोण बघतंय आपल्याला कोण आहे, आणि आपल्याला सगळं दिसतं असे. तर काढला एक व्हिडिओ, म्हटलं काढावं छोटासा आपला, काय कर्मा नाही, पण वाटलं फरशी धुवायची ठेवली असती तरी बरं झालं असतं. पण काय माहिती, कारण काल बाप्पू पारे आले होते एक वाजता आणि आज बारा सव्वा बाराला तर आले, असं झालं. असू द्या. आणि सकाळचं काय कामं लवकर आवरत नाही, पोरांचं उरकून देणं आणि त्यांना शाळेत लावणं, त्यात चिवला घालवायला गेली, चिवला घालून आली तेवढ्यात आत्या रानात निघालेल्या. आत्या म्हणल्या चल आता अशीच क वळव गाडी, मला शेताला सोडून ये. त्यांना शेताला सोडवायला गेली, रानात सोडलं आणि त्यांची जी भाकरीची शर्ट डोक्याचं कार्पा असतं त्याची पिशवी त्यांनी पुढं अडकवलेली आणि त्यांनी पिशवीच काढली नाही गाडीची, माझ्या बी लक्षात नाही, मी तशीच घरी घेऊन आली. हितपर्यंत आले, हितनं घरी उतरताना बघ ती पिशवी गाडीलाच. तर परत रिटर्न गेली रानात, परत पिशवी ही देऊन परत घरी आली.
आणि मग परत पोरांना गाडी दिली, पोरांना म्हणलं तुमचं तुम्ही जावा. परत कपडे धुतली, भांडी घासली. नंतरनी भांडी ही झाल्यानंतर परत जेवण ही केलं आणि तेवढ्यातच वेळ गेला. झालं मग तेवढ्यात बापू आले, असं झालं. आणि मग परत नाही बाकीचं काम राहतच की आता. बाथरूम वगैरे धुवावं लागतात, पाणी भरावं लागतं, पाण्याची सोय नाही ना अजून. मोठा डबा आहे तो भरून ठेवावा लागतो. परत नाही ते बाहेरून पाणी आता आणायचं म्हणलं की पाणी सांडणं ही करणं, त्याच्यामुळं पण पुसून घ्यावं लागतं. ते पाण्याचं एकदा टाकी वगैरे वरती मांडली ना मग तो पाण्याचा कार जाईल बघा, जास्त राडा वगैरे पण होणार नाही. कारण खालून बाहेरून पाणी घरात आणायचं आत म्हणलं की मग होतं ती तसं जरासा. असू द्या, बाय सगळ्यांना. काढला आपला छोटासा व्हिडिओ, कसा वाटला काय सांगा. Bye bye.